मित्रांनो, आपल्या आजीबाईंच्या बटव्यात दडले आहेत असे काही जुने पण चमत्कारी उपाय जे आजही शरीरावर जबरदस्त परिणाम करतात. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या उपायांबाबत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजकाल बहुतेक लोक झोपेच्या त्रासाने त्रस्त आहे आणि त्यावर अनेक महागडी औषधं किंवा गोळ्या वापरतात. पण या सगळ्या गोष्टींची गरजच नाही, कारण झोप सुधारण्यासाठी एक साधं पण चमत्कारी उपाय तुमच्या घरातच लावता येतो आणि तो म्हणजे चमेलीचं रोप. काही अभ्यासांमध्ये असं दिसून आलं आहे की तुमच्या खोलीत चमेलीचं रोप ठेवणं झोपेची गुणवत्ता सुधारू शकतं, हार्मोन संतुलित करू शकतं आणि मूड सुधारू शकतं. चमेलीच्या फुलांचा नैसर्गिक सुगंध मनाला शांत करतो आणि मेंदूतील तणाव कमी करतो, त्यामुळे झोप पटकन लागते. त्याचबरोबर चमेलीच्या तेलातील घटक शरीरातील हार्मोनल संतुलन राखतात, जे विशेषतः महिलांसाठी फायदेशीर असतं. हा सुगंध ताजेतवाना आणि उत्साही वाटतो, ज्यामुळे चिंता कमी होते, मूड सुधारतो आणि मन हलकं वाटतं. मात्र लक्षात ठेवा की चमेलीचं रोप हा नैसर्गिक सहाय्यक उपाय आहे. जर तुम्हाला झोपेच्या किंवा आरोग्याच्या गंभीर समस्या असतील तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. डोकेदुखी किंवा मायग्रेन असा एक त्रास आहे जो क्षणात सगळं काम थांबवतो आणि मन अस्वस्थ करून टाकतो. अनेक जण लगेच गोळ्या घेतात, पण त्या केवळ तात्पुरता आराम देतात. तुम्हाला सांगितलं की एक सोपा आणि घरगुती उपाय आहे जो औषधांशिवाय डोकेदुखीपासून पटकन आराम देऊ शकतो. हा उपाय इतका साधा आहे की तुम्ही तो काही मिनिटांतच घरच्या घरी करू शकता आणि परिणाम पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. जेव्हा डोकेदुखी किंवा मायग्रेन सुरू होतो तेव्हा तुमचे पाय आणि हात गरम पाण्यात बुडवा आणि एकाच वेळी डोक्याच्या तळाशी म्हणजेच मानेला लागून गोठलेल्या मटारची पिशवी ठेवा. हा विरोधाभासी उपाय शरीरातील रक्तप्रवाहाचं संतुलन बदलतो. गरम पाण्यामुळे पायांकडे रक्त खेचलं जातं आणि थंड मटारमुळे डोक्यातील रक्तदाब कमी होतो. परिणामी मेंदूवरील ताण हलका होतो, नसा शांत होतात आणि डोकेदुखी हळूहळू कमी होऊ लागते. हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक असून कोणतेही साईड इफेक्ट्स नाही. त्यामुळे पुढच्या वेळी डोकेदुखी झाली तर औषधांऐवजी हा घरगुती उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, आजकाल अनेक मुली आणि महिलांना भेडसावणारी एक सामान्य पण त्रासदायक समस्या म्हणजे चेहऱ्यावर आणि ओठांवर अनावश्यक केसांची वाढ, मासिक पाळीतील अनियमितता आणि पीसीओडीची लक्षणं. या सगळ्या समस्या शरीरातील टेस्टोस्टेरॉन या पुरुष हार्मोनच्या वाढीमुळे होतात. या हार्मोनचं प्रमाण जास्त झालं की शरीराचं नैसर्गिक संतुलन बिघडतं आणि त्याचा परिणाम त्वचा, केस आणि प्रजनन प्रक्रियेवर दिसू लागतात. पण या हार्मोनचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी एक प्राचीन आणि घरगुती उपाय आजही अत्यंत प्रभावी ठरतो आणि तो म्हणजे ज्येष्ठमध आणि आल्याचा काढा. ज्येष्ठमध आणि आलं या दोन्ही घटकांमध्ये हार्मोनल संतुलन साधण्याची नैसर्गिक क्षमता असते, ज्यामुळे चेहऱ्यावरील आणि ओठांवरील केसांची अतिरिक्त वाढ कमी होते, पीसीओडीची लक्षणं नियंत्रित होतात आणि ओव्ह्युलेशन प्रक्रिया पुन्हा सुरळीत चालू होते. शिवाय हा काढा शरीरातील सूज, अपचन आणि तणाव कमी करून एकूणच आरोग्य सुधारतो. पण मित्रांनो, कोणताही उपाय सुरू करण्यापूर्वी तुमच्या वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घ्या, जेणेकरून तो तुमच्या शरीर प्रकृतीला अनुरूप असेल.
जास्त थंड पाणी प्यायल्याने शरीराच्या तापमानात अचानक घट होते, ज्यामुळे शरीराचं नैसर्गिक संतुलन बिघडू शकतं. ही तापमानातील झपाट्याने झालेली घट हायपोथर्मिया नावाच्या स्थितीला कारणीभूत ठरू शकते, ज्यात शरीर उष्णता टिकवून ठेवण्यास असमर्थ ठरतं. शिवाय थंड पाणी पिल्यानंतर व्हॅगस नर्व अचानक सक्रिय होते, ज्यामुळे काही वेळा शॉक येण्याची शक्यता निर्माण होते. हृदयविकार असलेल्या व्यक्तींसाठी ही परिस्थिती विशेषतः धोकादायक ठरू शकते. म्हणूनच डॉक्टर अशा रुग्णांना थंड पाणी पूर्णपणे टाळण्याचा सल्ला देतात. थंड पाणी पिण्यामुळे पोटात पेटके, जुलाब, उलट्या किंवा गॅस्ट्रो इंटेस्टायनल त्रासही होऊ शकतो. पचन संस्थेशी संबंधित समस्या असलेल्या लोकांनी तर विशेष काळजी घेणं गरजेचं असतं, कारण थंड पाण्यामुळे त्यांच्या आजाराची लक्षणं अधिक वाढू शकतात. शारीरिक हालचाली करत असताना, व्यायामानंतर किंवा थंड वातावरणात असताना थंड पाणी पिणं अजिबात योग्य नाही, कारण त्यावेळी शरीराचं तापमान आधीच असंतुलित असतं. अशावेळी थंड पाणी प्यायल्याने स्नायूंमध्ये आकडी, छातीत वेदना किंवा अस्वस्थता जाणवू शकते. त्यामुळे नेहमी खोलीच्या तापमानाचं किंवा किंचित थंड पाणी पिणं अधिक सुरक्षित ठरतं. जर थंड पाणी प्यायल्यावर लगेच अस्वस्थता, वेदना किंवा श्वास घेण्यास त्रास जाणवत असेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आरोग्य तज्ज्ञ नेहमी सामान्य तापमानाचं पाणी पिण्याची शिफारस करतात, कारण ते शरीरातील पचनक्रिया सुधारतं, रक्ताभिसरण संतुलित ठेवतं आणि शरीराला कोणत्याही प्रकारच्या अचानक तापमान धक्क्यापासून वाचवतं. मित्रांनो, मूळव्याधाचा त्रास कमी करण्यासाठी रात्रीची दिनचर्या थोडी सुधारल्यास मोठा फरक पडू शकतो. झोपण्यापूर्वी चार ग्राम त्रिफळा चूर्ण एक ग्लास कोमट पाण्यात मिसळून पिणं हे अतिशय फायदेशीर ठरतं, कारण ते पचन सुधारतं आणि बद्धकोष्ठता दूर ठेवतं, जी मूळव्याधाचे मुख्य कारण मानले जाते. यानंतर प्रभावित भागावर शुद्ध नारळाचे तेल हलक्या हाताने लावल्याने खाज, सूज आणि वेदना कमी होतात, कारण त्यामध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. काही लोकांना थंड पाण्याच्या कॉम्प्रेसचा वापर केल्याने देखील त्वरित आराम मिळतो. तसेच झोपण्यापूर्वी गरम पाण्याच्या सिट्स बाथचा वापर केल्याने रक्तप्रवाह सुधारतो आणि गुदभागातील स्नायू शांत होतात, ज्यामुळे रात्रीची अस्वस्थता कमी होते. झोपताना पाय थोडे उंचावून ठेवण्याची सवय देखील फायदेशीर ठरू शकते. यासाठी पायाखाली मऊ उशी ठेवून झोपल्यास गुद प्रदेशातील रक्तदाब कमी होतो आणि वेदनांमध्ये आराम मिळतो. रात्रीचे जेवण शक्य तितके हलके घ्यावे. तेलकट, मसालेदार किंवा जड पदार्थ टाळावे, कारण असे पदार्थ पचनावर ताण आणतात आणि शौचास जास्त दाब देण्याची गरज निर्माण करतात. ह्या लहानशा सवयींमुळे मूळव्याधाचा त्रास हळूहळू कमी होऊ शकतो आणि झोपही शांत होते. मात्र जर त्रास सातत्याने वाढत असेल किंवा घरगुती उपायांनंतरही आराम मिळत नसेल तर विलंब न करता तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. योग्य उपचार, औषधी मलम आणि वैद्यकीय सल्ला घेतल्यास हा त्रास पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येतो.
मित्रांनो, कधी कधी आपले केस दिसायला बरेच छान असतात, पण त्यांच्या मुळाशी असलेला त्रास म्हणजेच कोंडा, स्कॅल्पची खाज आणि इन्फेक्शन आपल्याला त्रास देत असतो. अनेक वेळा महागडे शॅम्पू, सिरम वापरूनही हा त्रास पूर्णपणे जात नाही. पण आजीबाईंच्या घरगुती उपायांमध्ये एक असा सोपा आणि प्रभावी उपाय आहे जो नैसर्गिकरित्या स्कॅल्पचं आरोग्य सुधारतो आणि केस मऊ, चमकदार बनवतो. तो म्हणजे दही आणि लिंबाचा घरगुती मास्क. मित्रांनो, हा उपाय नुसता स्वस्तच नाही तर केमिकल मुक्त असल्यामुळे केस आणि स्कॅल्पसाठी पूर्णपणे सुरक्षितही आहे. दह्यात नैसर्गिक अँटीफंगल आणि प्रोबायोटिक गुणधर्म असतात जे स्कॅल्पमधील बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शन कमी करतात. लिंबाचा रस अतिरिक्त तेलकटपणा कमी करतो आणि केसांच्या मुळांना स्वच्छ ठेवतो. दोन चमचे दह्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस मिसळून केसांवर चाळीस ते पन्नास मिनिटे ठेवल्याने कोंडा कमी होतो, स्कॅल्पला थंडावा मिळतो आणि केस अधिक मऊ आणि निरोगी दिसतात. नियमितपणे हा उपाय केल्याने केस गळती, कोंडा आणि स्कॅल्पच्या दुर्गंधीपासूनही मुक्ती मिळू शकते. म्हणजेच सुंदर आणि स्वच्छ केस मिळवण्यासाठी हा एक नैसर्गिक आणि चमत्कारी उपाय ठरतो. मित्रांनो, आवाज हे आपल्या व्यक्तिमत्वाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. काही लोकांचा आवाज जन्मतःच जड किंवा अस्पष्ट असतो, तर काहींचा आवाज ताण, थकवा किंवा श्वसन संस्थेशी संबंधित समस्या यांमुळे बदलतो. अशावेळी अनेक जण आवाज सुधारण्यासाठी औषधं, गोळ्या किंवा गार्गल्स वापरतात. पण एक साधा घरगुती उपाय सुद्धा तितकाच परिणामकारक ठरू शकतो आणि तो म्हणजे दुधात खजूर उकळून पिणं. हा उपाय जुना असला तरी त्याचे परिणाम आजही प्रभावी आहे. खजुरामध्ये नैसर्गिक गोडवा, लोह, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी ग्रुपचे घटक मुबलक प्रमाणात असतात, जे घशाला सॉफ्ट ठेवतात आणि आवाजाला गोडवा देतात. दूध आणि खजूर यांचं संयोजन शरीरासाठी ऊर्जा देणारं आणि घशासाठी पोषणदायी असतं. उकळलेल्या दुधामुळे खजुरातील पोषक घटक अधिक सहजपणे शरीरात शोषले जातात, ज्यामुळे घशातील स्नायूंना आणि स्वरयंत्राला म्हणजेच वोकल कॉर्ड्सला बळकटी मिळते. यामुळे आवाज स्पष्ट आणि गोड होण्यास मदत होते. मात्र हा उपाय करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी. हे दूध प्यायल्यानंतर किमान दोन तास पाणी पिऊ नये, कारण लगेच पाणी प्यायल्याने घशातील उष्णता आणि पोषण प्रभाव कमी होऊ शकतो. हा उपाय काही दिवस नियमित केल्याने आवाजातील जडपणा कमी होतो, बोलताना आत्मविश्वास वाढतो आणि आवाज अधिक प्रभावी आणि स्वच्छ वाटतो. रात्री झोपण्यापूर्वी गुलकंद आणि गरम दुधाचं सेवन हा एक पारंपरिक आणि अत्यंत प्रभावी आयुर्वेदिक उपाय मानला जातो. गुलकंद म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या आणि साखरेपासून बनवलेला थंड व गोड औषधी पदार्थ, ज्यात शरीराला थंडावा देणारे आणि तणाव कमी करणारे गुणधर्म असतात. दिवसभराच्या धकाधकीनंतर शरीर आणि पचनसंस्था दोन्हीही थकलेले असतात. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी दोन चमचे गुलकंद घेऊन त्यावर एक ग्लास गरम दूध प्यायल्याने शरीराला आवश्यक विश्रांती आणि पोषण मिळतं. या मिश्रणामुळे मेंदू शांत होतो, झोप लवकर लागते आणि सकाळी शरीर हलकं व ताजेतवाने वाटतं. हा उपाय केवळ झोप सुधारण्यासाठीच नव्हे तर पचनशक्ती वाढवण्यासाठी देखील अत्यंत उपयुक्त आहे. गुलकंदात अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर असतात, जे आतड्यांतील हालचाल सुधारतात आणि बद्धकोष्ठता दूर करतात. दुधातील कॅल्शियम आणि प्रथिनं शरीराला बळकटी देतात, तर गुलकंदातील थंड गुणधर्म पोटातील जळजळ आणि Acidity कमी करतात.
मित्रांनो, हा उपाय सातत्याने फक्त एक आठवडा केल्याने पचन सुधारतं, शरीर हलकं वाटतं आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येतं. त्यामुळे दररोज झोपण्यापूर्वी गुलकंद आणि दूध घेण्याची सवय तुमच्या आरोग्यासाठी एक सुंदर रात्रीचा उपहार ठरू शकते. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.